नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे gk raj forty eight ह्या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, बाईला सर्वात जास्त कोणता प्रकार वापरतो? प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे खाली आडवे झोपून. प्रश्न पुढचा आहे, जगातील कोणत्या नदीचे पाणी नेहमी गरम राहते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे नील नदीचे पाणी नेहमी गरम असते. प्रश्न पुढचा आहे, एका रात्रीत किती वेळेस आनंद घेणे आवश्यक असते? प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे नवीन असताना दोन ते तीन वेळा. प्रश्न पुढचा आहे, सिंहाच्या तोंडात किती दात असतात? प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सिंहाच्या तोंडात सव्वीस दात असतात. प्रश्न पुढचा आहे, जीवनात माणसाला कशापासून सर्वात जास्त आनंद मिळतो? प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे नवीन नवीन पाखरांचे ढक्कन उघडायला.